आजकालची असलेली खराब जीवनशैली, खाण्यापिण्याच्या योग्य सवयींचा आणि व्यायामाचा अभाव यामुळे तुम्ही गुडघेदुखी, मानदुखी, पाठदुखी, टाच, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज होणे, मणक्यातील चकती सरकणे, संधिवात, आमवात आणि युरिक ॲसिड वाढणे यासारख्या दुखण्यास बळी पडता. या सर्वावर आयुर्वेदिक औषध आणि पंचकर्माद्वारे खात्रीशीर उपचार फक्त डॉक्टर विजय महाडिक यांच्या विजयी भव आयुर्वेदमध्येच होतात.
स्क्रीनवर खाली आम्ही नंबर दिला, त्यावर लगेच फोन करा आणि उपचारांना सुरुवात करा. धन्यवाद.
गुडघेदुखी, पाठ, मान, टाच व कंबरदुखी, गुडघ्यांची झीज होणे, मणक्यातील चकती सरकणे, संधिवात, आमवात, युरिक ॲसिड वाढणे यावर आयुर्वेदिक औषधांनी पंचकर्मांनी खात्रीशीर उपचार. विजयी भव आयुर्वेद, नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर चौतीस चोपन्न.
हे काय लावतेस ग?
तू थांब राजा, पकड हे.
काय काय बघत्या?
कुठे लावू हे? अरे हे अडकवायला स्टँडच नाही, कुठे लावू हे?
अगं स्टँड मग हे ब- ओ, पत्र्याला बांधूया का वर?
राजा, एवढं वरती असतं का ते?
अ, म- म- मग मी म्या धरू का हातात?
पण अरे त्याला खूप वेळ लागेल.
असंच लागू दे की आता म्या काय करतो इथं तवा.
परत नाटकं नाही करायची. हा हे घे राजा, नीट पकड.
नाही नाही नाही.
हा
हं. आता काय करू?
असंच पकडून थांब आणि जरा वर पकड.
एवढं एवढं
हा, अजून वर, अजून वर राजा, जरा असं अजून. हा हो हो, बस तसंच.
एवढं वर? होय गो.
हा
हे काय पाईपलाईन नाही काय ग?
राजा, पेशंट झोपलाय.
guddi, मला पण लागा शिकव की असलं काहीतरी सोयाबीन टोचवायचं, तेवढंच मला पैसे मिळतील.
हम्म. राजा, माझं हॉस्पिटल होईल ना तेव्हा मी तिकडे तुला कंपाऊंडर ठेवणार आहे.
हा हा
ठीक आहे, मग तुला मी पगार पण देईन.
व्हायला guddi, म्हणजे लय तिथं येते तपासायला तुझ्याकडं, मग पुरी बी येत असतील की.
हम्म. हो. राजा,
अगं म्हटलं तुला बायोडाटा द्यायचं ग, आपलं एखादी जुगाड लागलं तर त्यातले त्यात म्हणून म्हटलं. लय भारी आहे हा.
हॅलो
टुपुक टुपुक टुपुक. आईच्या गावात हिला काय एक एक थेंबान कधी संपायचं काय माहिती. guddi, मी काय म्हणतोय माहिती आहे का, लागा बारकी मोटर ह्याला लावली असतं तर लगेच गेलं असतं पाणी ह्यात.
राजा,
तुला कळत नाही का काही, ही शेतकऱ्याचं पॅटर्न आहे माहिती आहे का?
तू आवाज न करत तिकडे उभा राहा.
बाटल्या एवढ्या हे ना फरक तरी पडणार का ग? guddi, मी काय म्हणतोय माहिती आहे
राजा, तुला काय सांगितलं होतं? आधीच सांगितलं होतं ना शांत राहा म्हणून. आणि हे बघ, मला पुस्तक असू दे, तू पण ते सलाईन नीट वरती पकडून उभा राहा. राजा, हालचाल करू नकोस हं?
का? अगं अरे हे बघ की,
राजा, नीट प- नीट पकड ना त्याला, नीट
अग कमी करते ती, आपोआपच झालं.
नीट पकड, नीट पकड तिकडे.
राजा, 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 उठ, सलाईन संपलं.
हा चुकलं?
आण आण. राजा, हात दुखतोय का रे तुझा?
हा नाही नाही.
थोडा वेळ थांब, काढते, मग झालं आपलं, आपण निघूयात आता.
हा हो हो हो. आता ह्यासनी बरं वाटणार?
हां, बरं वाटणार त्यांना आता, त्यांना गोळ्या देते, होतील ठीक ते.
हा बरोबर जाऊया आता, मला पण लय झोप आले. सगळं घेतलेस का सामान?
हां हां, निघूयात आपण.
हा जाऊया.
चल
हा बरं झालं लवकर सलाईन संपलं ते, आता जीवन आपलं झोपायला बरं झालं आहे ना.
झोप, घरी जाऊन शांत झोप.
हा
राजा, thank you बरं का तू आलास माझ्यासोबत.
त्याला काय तावा तेवढं चालतं सगळं. पण guddi, मला एक प्रश्न पडला या, ती तुझी औषध थेंब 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 खाली सोडत होती ना त्या पाईपातनं बघ, मग ती जर गलासातनं दिलं असतं तर लगेच झालं असतं का नाही?
काय? हां राजा, हे बघ मी तुला सांगते, प्रत्येक औषध द्यायची ना एक पद्धत असते.
हा हं
सलाईन जर आपण असं फास्ट दिलं ना तर मग पेशंटला थंडी वाजून येते.
होय.
हो, मग ते असं हळूहळू चढवतात पेशंटला.
नाही लगा, मला काय माहित नव्हतं ह्यातलं. ही तुमची डॉक्टर भाषा आपल्याला काय करणार नाही.
एक मिनिट राजा, मला ना हा सेम क्वेश्चन कोणतरी विचारला होता.
काय ग कुणी ग?
हम्म, भिंगरीने विचारला होता. राजा, काय झालं एवढं तोंड पाडायला? आणि मला सांग, किती दिवस नाही बोलणार आहे भिंगरीशी तू? एवढं काय झालं ताणायला तुला?
गुड्डे, घर आलं तुझं, जा.
भिंगरे, अगं आबा आहे का घरी का?
आबा का र, काय काम आहे?
अगं ते आबाने आमच्या आप्पासनी फोन केलता, त्यासनी काहीतरी दागिने बनवायचं आहेत वाटतं, मग तीच डिझाईन घेऊन चाललेलो. मग आहे ते घरी?
अरे आबा तर घरी नाही तर ती मळ्यावर गेलं ते.
हायला मळ्यात गेली ती.
वय.
बरं तू एक काम कर, आबा आला का नाही अं, मला फोन कर, मग मी ती बाळ्याला लावून देतो.
ए कोण बाळ्या?
अगं ठीक आहे काळ्या बाळ्या, तुला काय करायचं आहे, मी देतो त्याच्यापाशी दागिन्याच डिझाईन लावून.
वय वय.
राजा.
अरे राजा.
अं, सोन्या, तुझ्याकडे काम होतं जरा.
माझ्याकडे काय काम आहे?
ते हिथं
अरे राजा इकडे कुठे चाललाय?
अं, परत त्याला गाठ घेतो मग हा?
बरोबर चालतंय, हा.
जातो मी.
लक्या पटान चालू केलंय ना?
वय वय केलं केलं.
हा. लगा.
अ, अध्यक्ष एवढं पाणी कुठे वाटायला लागलाय?
अरे जेवढं पाणी ओतल तेवढी इस्त्री कडक होती. ए, असं मारायचं असंही करायचं.
अहो, माझ्या अंगावर कुठे?
अरे तुझ्या ना ती इस्त्रीच आपल्या बोलतो तुला पाणी मारून.
हवा अध्यक्ष, शर्ट अर्धा निमा भिजला.
हा
अध्यक्ष मी काय म्हणते, हे शर्ट नेतो आणि बालदी बुचकावून आणतो.
हा हा बाडी बुचकाय म्हण, म्हणजे शॉक लागून मी पण मरू दे. काय बोलतेस लागा?
अहो पाक भिजला शर्ट.
अरे भिज दे, इस्त्री आपल्या कडक. हा हा तापले तापले आता.
अहो तापले की भाजी. अध्यक्ष अहो रात्री झोपला नाही का?
हा. अरे ती लांबडा शर्ट आहे रे, हात पोचत नाही रे.
दमान दमान लोका शर्ट जायचा भिजला.
ए चांगलं बोलायचं की जरा. एक तरी इस्त्री करतोय मी. ए?
करा करा व्यवस्थित करा.
व्यवस्थितच करतो, एकदम कडकच करतो.
आवाज झोप ना की.
आज झोपून करण्यात उभा करून तुला काय करायचं रे? मला इकडे नकोस तू. काय झालं?
भाजलं मला.
भाजलं कुठे? या अशी इस्त्री पडली. अरे काय झालं?
अरे उचल ते.
आलं घ्या.
अरे बोंबलू नको, जा पायावर पाणी होत जा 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 जा
भाजलं का काय तुला?
नाही जा माझा पाय.
जा बोंबलू नको, जा पायावर पाणी होत जा
सारे सारे चुकून पडलं रे. तुला कोणी पाय ठेवा सांगितलं होतं इथं? इस्त्री कोणती माहिती का नाही तुला?
पिंकी तू
जा पाणीमध्ये जा.
जा पाणी होत जा.
अध्यक्ष थांबा थांबा.
थांबली की मी कुठं करतो इस्त्री दवा
हम्म बसू दे तिकडं, पोळू देत, मी काय करू आता, जा
जा तू हुशार
हम्म, जा.
जमानू.
होय होय कार्यक्रम केला तुम्ही.
हा शर्ट पाय दिलास, चल पाय तोंड कोण पाय कुठं पण ठेवतो नाही करतोय या.
ल- वजा होय, मी काय म्हणत्या, माझा बी एक
तू काय म्हणू का? थांब, इथं माझं शर्ट जळेल.
माझा एक आधी.
हा
हा अरे माझा शर्ट शर्टच म्हणत्या, माझा एक ड्रेस कर की इस्त्री.
हा
हा हा एकच ड्रेस करायचा आहे.
तुझी पण करायची ती एकच?
हा आणू आणू
बर, वीस रुपये लागतील बघ.
वीस रुपये बाहेर दहा रुपये घेते ती घेईन.
हा हा बघ, आपण धंद्यात दुस्ती कधी करत नाही. धंदा एका बाजूला आणि दुस्ती एका. माझे कपडे
राहू दे राहू दे, मी घरच्या घरी तांब्या फिरवते.
तांबे फिरव नाही तर फुलपात्रे फिरव, मला काय करायचं तेव्हा?
हम्म
अध्यक्ष राव चांगलं बाजूला मला
हा लक्या कशी झाली स्त्री?
बिना जाऊ दे तिकडे.
लक्या, तुला एक प्रश्न विचारू का रे?
विचार की पिंके.
मला सांग, ही इस्त्री कोणाची?
अध्यक्षाची.
ही कापड इस्त्री कराय कोणी आणल्यात?
अध्यक्ष
ह्याचं पैसे कोण घेणार?
अध्यक्ष.
आणि हे घर कोणाचं?
माझ.
लाईट बिल कोणाला येणार?
मला.
लाईट बिल टायमावर भरलं नाही तर कट कोणाचं होणार लाईट?
माझी.
मग लाईट कट झाल्यावर अंधारात कोण बसणार?
मी.
मग फायदा कोणाचा यात?
अध्यक्षाचा.
तोटा कोणाचा?
माझा.
आत्तीच्या शिव्या कोण खाणार?
मी.
ओ, अध्यक्ष ही चिंध्या गोळा करा तुमच्या आणि इथनं निघा पहिले.
अरे थांब, अरे शेवटचा शर्ट होता.
जाऊ तिकडे मरली ही स्त्री क्या लवकर वावरात. तरी राव आई मला म्हणत्या आपलं मीटर एवढं घरा घरा फिरते कसं, लाईट बिल एवढं कसं येतंय. राव तुम्ही फुकाट येऊन माझं घर जातावी. आवरा ते आवरा उठा उठा लवकर.
अरे थांब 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 थांब, अरे सोन्याचा फोन आला.
हा चाला की करतो या.
तुमची बरं झाला सांगली मला. अरे तुम्ही
हॅलो, हा बोल की सोन्या. काय लगेच येऊ? आलोच. ए लके चल, आपल्याला सोन्याने बोलवलंय, बहुतेक तुझे कपडे इस्त्री करायची ती. आणि इकडे माझ्या हातात आणि कपडे ठेव सोनं.
मी का ठेवू? मी नाही ठेवणार. आत्तीला असंच दाखवते बघ पसारा.
ए थांब, हे लगा हे काहीतरी.
हम्म, तुला दाखवतेस, तुला तर दाखवणारच आहे. पडतो तिकडं असं.
अध्यक्ष चाल लवकर, सोन्याने एवढ्या गडबडीने बोलवलं म्हणजे.
अरे हो की तो सोन्या आहे.
होय होय.
आला काही काय इथं सोन्या आहे. सोन्या कुणाची कपडे सांग, इस्त्री घेऊनच आलोय, लागलीच करून देतो. का अंगावची काय इस्त्री करायची ती?
ए अरे कसली कापडे आणि काय?
अरे तू म्हणलास की लगेच ये म्हणून, ही काय इस्त्री घेऊन पळत आलो मी.
अरे मग काय त्याच कामासाठी बोलवतोय मी, काय दुसरं काम असू शकत नाही?
हाती यायला हातचं काम सोडून लगा आलो मी इथं. यायला हे दे, कशाला बोलायचं मग एवढं लवकर?
अरे ती राजाचा आणि त्या भिंगरीचा नेमका विषय काय यार?
कुठं काय विषय, कायच नाही.
हे वाजा लाक्या, काय असेल ते खरं खरं सांगा बरं का.
अरे सोन्या खरं सांगते कायच विषय नाही.
नाही तर काय सांगू दे तुला विषय.
हे वाजा लाक्या, एका कानपाटीत दुमताच करीन. माझ्यापासून कधी लपवायला लागला रे?
अध्यक्ष सोन्याला सगळं कळले वाटतं, सांगून टाका.
हे काय कुजबुज लावल्या, काय असेल ते खरं खरं सांग.
होय होय सांग.
अरे ते सोन्या, तू नाही का माग एकदा अडकून घेतलं होतोस, मग तेव्हापासून आम्ही राजा आम्ही कोणच भिंगरीवर बोलत नाही.
होय सोन्या, त्यामुळे भिंगरी नाराज असते बघ.
का?
भिंगरी नाही, आपण नाराज आहे.
आपण बी आहेच की.
तिला काय उचललं की लावले टाळायला तिनं.
हे अरे पण का काय त्याचा आणि ह्याचा काय संबंध?
अरे ते त्यावेळी भिंगरी काय म्हणली ती माहिती आहे का?
हा काय
नको नको नको, अरे सोन्या मी तुला सोडतो, थांब सोन्या, इधर चल चल.
मेल्यानं स्वतःच तर वाटोळ करूनच घेतलंय, वरनं आमची बी वाट लावतोय. मरत कसं नाही कुठं जाऊन, बरं होईल मेला तर.
सहा महिने झाले या गोष्टीला, <laughs> लग वाजा, अरे येडे बिडायचा का रे तुम्ही? अरे तवाच एक दिवस वाईट होतं, तेव्हा मीच भानात नव्हतो. अरे मला सुचत नव्हतं मी काय करतोय, कुठं चाललोय. अरे पण तुम्हा दोघांनी तर कळायला पाहिजे होतं का नाही?
अरे सोन्या, आम्हाला तर असंच वाटायचं, ते बोलली म्हणून तुझ्याबरोबर असं झालं, म्हणून आम्ही त्याच्याबरोबर बोलायचंच बंद केलं होतं. आम्ही कामापुरतं तरी बोलतोय, पण राजा आहे का नाही तिचं तोंड सगळं बघत नाही.
हा अगं वाजा, लगा हे काय बरोबर होत नाही बरं का. आपल्याला काय तर केलं पाहिजे लागा.
अध्यक्ष, सोन्या म्हणतो ती मला पटतंय, पण आपण काय करायचो?
नाही, काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर लय ताणलं का नाही तुटणार मग ती.
होय होय खरंय सोन्या.
वजा आला क्या इकडे तुम्हाला सांगतो.
हा काय?
हा
हा
वय वय असंच करूया, तर मग ते तसं सोन्या. हा
अध्यक्ष, लागाय का मला?
लागूया, चला.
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 राजाभाऊ, राजाभाऊ, राजाभाऊ,
ए राजा, ए राजा, ए राजा, अरे भिंगरी, अरे भिंगरी तिकडे,
राजाभाऊ, अबे रे,
अरे पण काय झालंय?
अरे भिंगरी भिंगरी, अरे भिंगरी चाल की लवकर, अरे भिंगरी माराय गेला पुलाव, पळ लवकर,
अरे भिंगरीच काय? अरे भिंगरी काय पण?
पळा लवकर.
पळ पळ.
पोरगी कुठे गेलं काय कळना झालं. बघतो आता.
काय याडबीड लागलं काय तुला? मी बोलत नाही म्हणून मरायला चालली तुझी. डोस का आहे का टाळव तुझं?
लगा सोन्या, आपला पॅन फेस काढला का काय?
मग काय वजा, अरे राजन डायरेक्ट कानपडच आणली.
अरे राजा, ऐकून तर घे.
काय करू घे? आधी मग चुकायचंच नाही, नाही ती बोलत बोलायचंच नाही. बुद्धी नावाचा प्रकार आहे का तुला काय? मराय चालल्यास मागा बाय ती घर आया त्यांनी कुठं बघायचं? कमाई नादात मरा जाणार तू. जरा बुद्धीचा वापर करायचा आणि व्यवस्थित राहायचं. इथून पुढे चुकाय ना अजिबात. ही शेवटची माफी आहे तुला आत्ता सांगतोय. हा मरायचं तुला, मर जा जा, टाकुडी टाकुडी. ए चालतंय, आली ये सांगायला लागल्या. चल घरी.
आईला ह्या भिजली तर फुलावर ये म्हटलं, पिशव्या लई जड आहे त्या. आली असती तर एखादी पिशवी घेतली असते का नाही? पण आता कुठे गेल्या काय कळायला साधन नाही. पण ही पोरगी तरी कुठं फिरत गेल्या, कुठं बसले कुणास ठाऊक. माझं तेवढंच वजन हलकं झालं असतं.